तर भाजपाने विधान परिषदेसाठी उमेदवार जाहीर केल्यानंतर आता काँग्रेसकडून देखील विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. Pradnya Satav यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. विधान परिषदेसाठी काँग्रेसकडून उमेदवार जाहीर करण्यात आलाय. Pradnya Satav यांना उमेदवारी काँग्रेसने जाहीर केली आहे. विधान परिषदेसाठी काँग्रेसकडून उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे. Pradnya Satav यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आजच भाजपाकडून देखील 5 उमेदवार जाहीर करण्यात आले होते. त्यानंतर आता काँग्रेसने देखील आपले उमेदवार हे विधान परिषदेसाठी जाहीर केलेले आहेत. Pradnya Satav यांना काँग्रेसची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपाने 5 उमेदवार विधान परिषदेसाठी जाहीर केलेले आहेत. आजच या उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत आणि आजच काँग्रेसने देखील आपला पहिला उमेदवार जाहीर केलेला आहे. Pradnya Satav यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.